नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आचल शिवाजी पवार आहे. मी वर्ग सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक प्रशाला Pankanergao आहे. आमच्या शाळेमध्ये एक खूप छान ग्रंथालय आहे. त्या ग्रंथालयामध्ये खूप पुस्तके आहेत. गोष्टीची पुस्तके आणि वीरांची पुस्तके असे खूप पुस्तके आहेत. त्यापैकी मी एक गोष्टीचे पुस्तक घेतले आहे. या पुस्तकाचे नाव आहे स्वप्नाचा पाठपुरावा. या पुस्तकाचे लेखक आहेत वर्षा गजेंद्रगडकर आणि या पुस्तकामध्ये खूप छान छान गोष्टी दिलेल्या आहेत. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचं नाव आहे लढायचं की पळायचं, लढायचं की पळायचं. तर चला मित्रांनो, आपण या गोष्टीविषयी थोडीफार माहिती जाणून घेऊया आणि थोडीफार माहिती जाणून घेऊया. एक गोपाल नावाचा मुलगा एका छोट्याशा गावात राहत होता. त्याचे गाव खूपच सुंदर होते आणि त्याच्या गावामध्ये सर्वांना खूप आनंद होत होता. तो त्याला म्हणत होता की मी आता यावर्षी दहावीच्या परीक्षेमध्ये आहे आणि मला दहावीच्या परीक्षेत खूप चांगले मार्क्स पाडायचे आहेत, कारण की माझे वडील अपंग आहेत आणि माझ्या आईच्या कमाईवर आम्ही सर्व जगत आहोत आणि मला काहीतरी बनायचे आहे. पण दुर्दैवानं तो दहावीच्या परीक्षेतही नापास झाला. त्याला खूप आशा होती की मी दहावीच्या परीक्षेत पास व्हावे आणि त्याच्या आईने तर स्वप्नसुद्धा रंगवली होती की म्हणजे माझा मुलगा दहावीत पास झाल्यानंतर मी त्याच्यासोबत वावरात शेतात जाईन व खूप पैसा कमवीन व माझ्या मुलाला काहीतरी लायक ठरवीन, असे त्याची आई स्वप्न पाहत होती. असाच विचार करून गोपालला खूप दुःख वाटू लागले. त्याने आपला निकाल पाहिला आणि तो लगेचच नदीकडे पळू लागला. तो नापास झाला होता. त्याला वाटू लागले, आता मी असे तोंड घेऊन कसे जाऊ माझ्या आईसमोर? म्हणून तो नदीकडे पळू लागला. तो रस्त्याने खूपच विचार करू लागला की मी आता कसे होईल माझ्या आईचे कसे होईल. आणि तो म्हणाला, आता माझ्याकडे दुसरा एकही रस्ता नाही, दुसरा एकही रस्ता नाही याच्याशिवाय की मी नदीत उडी खाऊन जीव देईल, याच्याशिवाय माझ्याकडे दुसरा कोणताच रस्ता नाही. मग तो तिथे गेला आणि बसला. त्याला त्या झाडावर एक खारुताई दिसली. ती खारुताई फांदीवरच बसली होती. ती खारुताई त्या फांदीवर चोच खोसत होती आणि मग गोपालने त्या वर जाऊन पाहिले तर ती खारुताई तिथे चोच मारत होती. तिथे एक नवीन कोंब उगला होता. मग त्या खारुताईला त्या गोपालला पाहताच ती तिथून पळून गेली. गोपालला वाटले, एका झाडावर नवीन कोंब उगू शकतो तर मी पुन्हा चांगला काऊन नाही होऊ शकत? म्हणून त्याने पुन्हा दहावीची परीक्षा दिली व तो आपल्या जीवनामध्ये साकार झाला. आणि याच पुस्तकातली दुसरी गोष्ट म्हणजे राजाचा आजा. एक होता राजा.
तो आपल्या प्रजेसोबत राहत होता. त्याची प्रजा खूपच सुखाने राहत होती आणि राजा पण खूप खूप सुखाने राहत होता. पण दुर्दैवानं राजाला काही दिवसानंतर आजार झाला. त्या आजारामध्ये राजाचा कोणीच उपाय करत नव्हतं. राजाला नीट जेवण जात नव्हतं, पाणी पिल्या जात नव्हतं आणि झोपही लागत नव्हती. राजा खूप विचारात पडला, अरे देवा, असे का होत असेल माझ्यासोबत? मी तर प्रजेसाठी जे काही ते करतो आणि माझ्यासोबत असेच होत आहे. राजाच्या आजारावर खूप मोठ्या मोठ्या वैद्यांनीसुद्धा आजार केला, पण त्याला काही उत्तर सापडले नाही. म्हणून राजाच्या बायकोनी म्हणजेच राणीने असा निर्णय केला की तिने एका डमरूवाल्याला बोलवले व म्हणाली, सर्व गावामध्ये आता असं सांग की जो राजाच्या आजारावर उपाय सापडेल त्याला माझ्याकडून खूप मोठे बक्षीस असेल आणि ज्याला पण उपाय सांगायचा असेल त्यांनी राजदरबारामध्ये सरळ लाईन लावावी. मग सकाळ झाल्यानंतर ज्यांना ज्यांना उपाय सांगायचा होता ते सर्वजण जमले. लाईन तर खूपच मोठी होती. राजदरबारापासून तर गावाच्या शेवटच्या टोकापर्यंत अशी खूपच मोठी लाईन होती. सर्व लोकांनी उपाय सांगितले, पण ते उपाय सर्व झालेले होते आणि राजाला त्या उपायापासून काही गुण मिळाला नव्हता. आणि त्या शेवटी एक चांगला माणूस आला होता. म्हणजेच त्याने सर्वांऐवजी दुसरा उपाय सांगितला होता. तो उपाय म्हणजे राजाला एका आपल्याच गावाच्या एका जवळच्या डोंगरावर जायचे व तिथे झाड लावण्यासाठी एक मोठा गड्डा खोदायचा. मग राजा दुसऱ्या दिवशी तिथे गेला, पण राजाला काही बरोबर चालता येत नव्हते. म्हणून राजाची बायकोसोबत तो तिथे गेला. राजाच्या बायकोने त्याला ओढत ओढत तिथे नेले. मग तिथे गेल्यानंतर त्या राजाने तिथे 4 ते 5 दिवस खड्डा खोदला आणि त्याचा खड्डा खूप मोठा झाला. मग त्याला वाटले, आता आपला खड्डा खूप मोठा झाला आहे, आपण आता यामध्ये झाड लावायला पाहिजे. तेवढ्यातच राजाला खूप भूक लागली. त्याने 4 ते 5 दिवस काम केले, पण त्याला काहीच खायला जायला नव्हतं. तरीही त्याने काम केले आणि त्याचे काम पूर्ण झाल्यानंतर त्याला खूप भूक लागली. मग त्याने चांगल्या प्रकारे खाल्ले पिले व त्याला खूप चांगली झोप येऊ लागली. आणि मग त्याने उपाय सांगितला होता. तो म्हणाला, मला यावर काहीच बक्षीस नाही पाहिजे, कारण की मी तर राजाला फक्त उपाय सांगितला. राजा फक्त या राजगद्दीवर बसत होता आणि सर्वांना हुकूम देत होता आणि सर्वांना सांगत होता की असे काम करा, तसे काम करा आणि ते एका जागेवर बसून राहत होते, म्हणून त्यांना काहीच खाल्ल्या जात नव्हतं. धन्यवाद.